तुला माहित आहे का माणूस समजदार काय होते? मोठा झाला की नाही, मोठा झाला की नाही होत. जेव्हा माणसाला समजते का नाही की आपल्या बापाच्या इकडेच पाहुणे हराम करून नाही होत, मायच्या इकडे पाहुण्याला मादरचोद होत, त्यावेळेस माणूस समजदार होते. मस्त आहे की नाही शिल्लकचा? हवा कह रही है, घटा कह रही है, हसी ये नजारे है, दिल ही ये समझेगा, दिल ही ये चाहेगा, दिल का इशारा है, मोहब्बत ने मोहब्बत को मोहब्बत से पुकारा है. जेव्हा जेव्हा भाऊ मी इतका खुश असतो का नाही, तेव्हा तेव्हा माझ्यासोबत असं काही काही होते की ज्यानं मला लढा लागते. आज काही ना काही 100 नाही 1% गडबड होणार आहे. ए सांडा, उठून बस की, आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले. दिवसभर त्या सोप्यावर म्हशीसारखा लोळते. भाकरीला जड झाला सोन्या तू आम्हाला. नाही का वावरातले कामं करत ना शिक्षणात मन आहे. अरे रे रे रे, पाहुणे येऊ राहिले. अरे बापजी गुचकला का काय? पण नाही, बापजी तर सकाळी हागायला जात नाही पण बाबा बिमार गिमार पडले का नाही? नाही नाही, बाबा तर सकाळी म्हशीचं दूध काढायला गेले. कोणाच्या घरात लग्न इग्न आहे का? नाही नाही, मी तर अजून 25 वर्षाला रडू आहो. मग काय लिहून राहिले पाहुणे? घरात काही आता शुभ कार्य नाही आहे. अरे इबलीसा, त्याला काळजी आहे आपली, आपल्या तब्येत पाणी विचारायला येऊ राहिले ते. ज्या लोकायला कधी आपलं चांगलं दिसत नाही त्याला आपली काळजी कधीपासून होऊ राहिली. शिल्लकचा शहाणपणा करू राहिला का मायच्या पुढे? अगाऊचा भादरू राहिला का? बोटभर नाही शिदोळ हारा वय वय करू राहिला. आई, तुला माहित आहे का माणूस समजदार काय होते? मोठा झाला की नाही, मोठा झाला की नाही होत. जेव्हा माणसाला समजते का नाही की आपल्या बापाच्या इकडेच पाहुणे हराम करून नाही होत, मायच्या इकडे पाहुण्याला मादरचोद होत, त्यावेळेस माणूस समजदार होते. मस्त आहे की नाही शिल्लकचा? ताई जीभ आणि जरा तोंड आवरून बोलत जाय, नाही तर एखाद्या दिवशी तोंडातून रगत पडायला मारणार आहोत तुले. मग खरं बोललो की सख्या मायले बी राग येते. सोनिया, पाहुणे पुढे भाऊ चबरेल धंदे नाही करायचा, नाही तर असा उलटा लटकवणार, खालून मिरचीचा दुपट सोडणार पण भोंगळा करून पट्ट्यानं मारणार आहोत तुले, समजला का? कशाच्या घरी जन्म दिला रे देवा, अंबानी गिंबानीच्या घरी तरी द्या लागत होता. अरे राक्षस चुडेलच्या घरी दिला. अरे कानाकुंडीच करतात ना मले. सकाळी उठलो की सुरुवात मला काढण्यापासून होते, संध्याकाळ झाली की झोपतो ते मी मशाज करून देतात. मला तर सवयच झाली आता एवढ्या मार खायची. मी तर म्हणतो यायला एखादं मशाज पार्लर खोलून देतो, त्यात तरी हात सफा करत जातील, मग पाठीवर रोजच करतात.
आता आम्ही आलो.
अरे मावसा मावशी, तुम्ही तर बिना बलव्याचे झाले, पण तुमचा हा झाबरू म्हणजे गबरू बी आणला तुम्ही सोबत. अरे सोनू, केवढा झाला तू? केवढा झाला म्हणजे? अरे माय केस फक्त शेंद्रे झाले, मर्याला नाही टेकलो काही मी. अरे लहानपणी एवढूसा होता तू. एवढूसा म्हणजे काय टिटीच्या पिल्ला एवढा होतो का मी? अरे त्याच्यापेक्षा बी लय बारीक होता तू, हातापायाच्या काढ्या ढुंगण्या पत्रवा होत्या त्या, आणि तू चड्डीतच हाकत जास. लहान होतो मी, नाही समजे मले. या गाबरू का तुम्ही शिवून आणले का दामन? भाऊ मलेच मोर्चा सांभाळा लागेल. जर का टाइमपास जर का केला ना तर हाताचं वस्त्रहरण केलं सोडणार ना कोणाला. अरे पाहुणे हो, मी काय म्हणतो, घ्या बसून घ्या, त्या करा उद्या गोळ्या सर लागते त्याच्या केरखोड जर भरती करायला लागते त्याला काही दिवसानं.
अरे पाहुणे, काही यायला तकलीफ गिपलीफ तर नाही झालं ना?
इकडे वाळेगावच्या इकडे राजा रोड तरी सुद्धा आहेत का? इकडे रस्त्यावर खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे नाही समजेल मार्ग. अरे हितभर कुदत आलो मी एसटी ना, असं असं डायरेक्ट एसटी चाकी खाली नाही टेके, मा ढुंगणी खाली नाही टेके म्हटलं, अशी कुदे एसटी. अरे राजा काय सांगा ना तुम्ही, करून काय घेसान बरं मला किती तकलीफ झाली तर.
अरे मावसा, तू मेला तर चालते, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण कसं विचारणं काम असते म्हणून विचारलं. बोला पाहुणं, काय घेता?
फॉर्च्युनर देशील तर दे बा.
हो मावसा, लाज वाटू द्या ना राजो. जत्रेतले रिमोट कंट्रोलची गाडी घ्यायची लायकी नाही राजा तुमची, आणि तुम्ही डायरेक्ट फॉर्च्युनरच्या गोष्टी करून राहिले, शोभते तुम्हाला? ढोशाले काय घेता ते सांगा चुपचाप. काळा चहा आणू, पाणी आणू?
हा, एक काम कर मग, पाईनॲपल ज्यूस आण.
लाज वाटायला पाहिजे मावसा राजा तुम्हाला. लिंबू पाण्याच्यावर तुम्ही दुसरं कोणतं पाणी पिलं नशी, आता तुम्हाला ॲपल ज्यूस पाहिजे लगे. लोकांच्या घरी तर राजा तुम्ही असे नखरे दाखवता जसे काय तुमच्या घरी सात पिढ्या बसून खातीन एवढा पैसा आहे. राजा संध्याकाळी खायच्या वांदे आहेत राजा तुमचे.
नाही, मला वाटलंच होतं तुमच्या घरी काही नशीन म्हणून. जाऊ दे, पाणी आण बापे आले.
<laughs> कसं आहे पाहुणं, मजाक करे लय सवय आमच्या सोन्याले.
मजाक नाही, 150 नाही म्हटलं तुमचं काट्ट. एखाद्या दिवशी जर का मा तावडीत सापडलं ना तर कुत्र्यावानी मारतो त्याले.
घोर कलयुग आहे मंडळी, घोर कलयुग. बकरी म्हणून राहिली मी वाघाचा शिकार करतो. अरे मी इथचा बसला म्हणून हवा केलाय ना, आता लोक त्यांना याचा चीरफाड करून वस्त्रहरण केलं असतं. हे काय म्हटलं मावसा, ढोसा?
का रे, या पाण्याचा वास कसा येऊ राहिला?
कधी पेलं नाही काय सांगा. अरे पाणी स्वच्छ करायचे औषध टाकायला त्यात. सोन्या, ओ सोन्या, गडबन गिल्ला तडचा काय पाणी काय दिलं त्या पाहुणे? कुठच्या कुठे लपून ठेवतो भांडे, काय दिसतील माणसाले? त्या फ्रीजच्या वर बॉटल होती ना पाण्याची भरेल, ती आणली आणि दिली यायले. अरे दलिंदरा, त्या फ्रीजवर जे बॉटल ठेवल होती ना, त्या संडास साफ करायचं ऍसिड होतं ना.
म्हणूनच तर म्हटलं पाण्याचा एवढा बेकार वास कसा काय येऊ राहिला. बोलतो आता.
टेन्शन न घेऊ पाहुणं. अरे ऍसिड न कसं तुमचे आतडे गितडे मस्त स्वच्छ धुवून निघतात. आता तुम्ही एकदम टकाटक राहता. ओ शांते, जरा चहा नाश्ता घेऊन ये पाहुणे इले. हा खायच्या काय आणू राहिला, जरा समजदार हाताने घेऊन ये. हो हो, त्याच कामासाठी लागेल आहे. नाही आता लोक लय झालं पाहिले, पण तुमच्या पोरासारखं दलिंदर पोरग नाही आता कुठे नाही पाहिलं म्हटलं. मग आता पाहून घ्या ना मावशी. बा इकडे असा मी कसा असा फोटो गिटो काढून नाही लागला तुम्हाला.
अरे सोन्या, पाणी गिळे किती लोक पाट्यात तुये?
का हो, तुम्ही पाहुणे हा ना, मग पाहुण्यासारखं राहणार राजा. कायले स्वतःची इज्जत उतरून घेऊन राहिले मातून, शिव्या खायचे कामं कायले करू राहिले? बिनकाम मी सुरू होईन तर तुम्ही तुमच्या कानातून रगत येलो असे कानात बोलत असतात.
अरे नाही, तुम्हाला वाटलं पाहिजे पाहुणा जरा सुशिक्षित आहे, काही ना काही पाहुण्यानं झेंडे घालेला आहे. हा तर पाहुण्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे रे बुवा की दुसऱ्याच्या पोराला प्रश्न विचारणं. कसं मग तुम्हाला बी वाटते पाहुणा त्या टायमाला लय हुशार होता शाळेत, भले मला घंटाने येत जा ना शाळेत.
दादागिरी.
पागल आहे.
पाय, एवढ्या पोट्ट्याला तरी समजते, पण तुले दलिंद्र अजून अक्कल नाही आली.
हो, तुम्ही बसेला म्हणून वाचेला हे टकलं, नाही तर आता इतकं मारलं असतं ना याला, इतकं मारलं असतं ना तुम्ही ओळखलं असतं ना मावशीनं ओळखलं असतं की हे कोण होय. अरे सोन्या, यावर्षी लग्न गिगन करतं का मग? लग्न करायला तर मी एका पायावर तयार आहे, पण तुम्ही जमू देसान तई ना. अरे पाच सोयरीके मोडल्या म्हटलं तुम्ही माया कुकू होईल. माई जर का सोयरीक झाली तर तुमच्या पोटात लहान दुखणार.
अरे सोन्या, आयुष्यात काही ना काही प्रगती कर, विकास कर.
हो, मला बी प्रगतीसोबत लग्न करावं लागते आणि विकास पैदा करावा लागते. मग प्रगतीसोबत लग्न करून द्या, एका वर्षात नाही पाय ना हलवला विकासच्या नावाचा तर मग काय म्हणा.
अरे इबलीसा, माय म्हणणं आयुष्यात काही ना काही शिक, पैसा गिसा कमाव, मोठा गिटा होय.
सही होईल का तुम्हाला? तुम्हाला काही पाहुण्यावर नाश्ता गिस्ता सांगू का चहाच्या बरोबर?
नाही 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 नाही, काय नाश्ता सांगता?
नाश्ता नाही सांगू?
अरे तुम्हाला काय सांगावं, अंदरून तसा काताया लावू नाश्त्यासाठी, याच्यासाठीच तर लोकांच्या घरी जात असतो मी. पण कसं स्वतः तोंडानं मागणं चांगली गोष्ट नाही ना. हे टकल्या, तू तर मागरे नाश्ता, तू याच्यानं आम्हाला तरी खायला भेटीन.
हो हो, नाश्ता आणा, नाश्ता नाश्ता.
जाऊ द्या, पोराची इच्छा आहे तर आणूनच द्या एखाद प्लेट.
सांगतो मी नाश्ता आणायचं. लयच काय गोब राहिले का टाकलं. हे या पाहुण्यावर नाश्ता बिल का? बाप रे, काजू बदाम बिस्किट. अरे मेला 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 मेला, कुठे लपून ठेवलं हे? अरे मी अख्खं घर छान मारतो, मला काही नाही. अरे हातापाया काळ्या झाल्या माया, पण मला खायला ना देत. आणि हे कुठे लपून ठेवलं द्या? रोज मला वरणाचं पाणी बेसन पिठलं वाढतं खायले. कुठे होतं हा माल, कुठे ठेवला होता? <laughs> अरे बकासुरा, जर का आता लोक जर का तुला सांगितलं असतं ना की हे माल आपल्या घरात ठेवायला म्हणून, त्या ठेवला असता का रे? मग आता काय काढला? अरे पाहुण्यासाठी काढला. पाहुण्याला वाटलं नाही पाहिजे का आपण मालदार पार्टी आहे, भविष्यात लग्न येग्न जोडायच्या बाबतीत आहे, चांगल्या गोष्टीनेच सांगितलं पाहिजे का? अरे हे हे चांगल्या गोष्टी सांगतात का? अरे तू यायले जेवढं गोड गोड खायला देशील तेवढं ते तिकडे कडू कडू बोलतील माबद्दल. लय हरामखोर असतात हे.
मजा आली गड्या, पहिल्यांदा खाल्लं असं. बस बा, जरा जरा खाल्लं, आता आता काही धकत नाही.
अरे मी कातायल नजरेवाणी तायकडेच पाहू राहिलो, जरासं खाल्लं म्हणता लाज वाटेल पाहिजे तुम्हाला. अरे 1-2 किलो काजू बदाम खाल्ल्या तुम्ही, डकार बी नाही घेतला. बाबा बाहेर खुल्ला सांड आला वाटते, जावा हकाला द्या, पाठीवर दोन तीन रूमने मारा.
सोन्या बाई, सांड नाही रे, मास डक्कार होता. तू म्हणस ना डक्कार नाही घेतला, घेतला मग.
आणि म्या बी सांडासाठी नाही म्हटलं. अरे बाळा, शाळेत कितीच जातोस तू? इकडे पाय.
चौचीत जातो मी दादा, चौचीत.
एक दोन म्हणून दाखव बरं.
दादा पाया.
अरे बा, मोठं झाल्यावर मला तर मा पोराले ताहार का नाही ठेवा लागत, त्याले डॉक्टर बनवा लागते.
अरे कायले अख्ख्या मनुष्य जातीले खतऱ्यात टाकू राहिला वा? ढोरायचा डॉक्टर बनवून यायले, माणसाचा कायले बनवतं?
दादा, तू आहे की नाही खरुजेल कुत्र्यासारखा दिसतो.
बाबू, तू असा चार चौघात बसेलास म्हणून वाचेलायस रे, नाही धरून आदायला असतं तुले. पाहुणे हो, एक बोलू का तुम्हाला? राग नका येऊ राजो.
हा, बोंबल.
आता आले तर आले म्हटलं, डबल मा घरी कधी याच नाही.